असं समजून मी माझ्या भाषणाला सुरुवात केली. सध्या महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाचं काय चालू आहे आणि काय नाही, मी काय वक्ता वगैरे नाही, मी कार्यकर्ता आहे. सर आणि वक्त्यासारखं बोलली, मी कार्यकर्त्यासारखं बोलणारा माणूस. मातंग पूर्वीचे बौद्ध आहेत आणि त्यांनी बौद्ध परंपरेमध्ये सामील होऊन बौद्ध परंपरेसारखं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, अशी एक चळवळ महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाची सुरू आहे. मातंग पुणे परिसरामध्ये अशी एक चळवळ सुरू आहे सर की मातंग जैन आहेत आणि त्यांनी जैन परंपरेमध्ये सामील होऊन जैन परंपरेसारखं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे. काही मातंग समाजामध्ये अशा संघटना आहेत, त्यांचं म्हणणं आहे की पूर्वीचे मातंग क्षत्रिय हिंदू आहेत म्हणून ते मातंग समाजामध्ये हिंदुत्वाचा प्रचार करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मांग हे हिंदू आहेत आणि मांगाने हिंदू परंपरेने जगलं पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की अण्णाभाऊ साठे हे हाडामासाचे कम्युनिस्ट होते म्हणून मातंग समाजाने कुठल्याही जातीच्या भानगडीमध्ये पडलं नाही पाहिजे. काही लोकांचं असं सुद्धा म्हणणं. दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला पहिल्या वर्षी लाल झेंडा फडकवला जातो, दुसऱ्याच वर्षी पंचशील झेंडा फडकवला जातो, तिसऱ्याच वर्षी पिवळा झेंडा फडकवला जातो आणि चौथ्या वर्षी निळा झेंडा फडकवला जातो. म्हणजे दहा दिशेला दहा चळवळी मातंग समाजाच्या सुरू आहेत. मग आम्हाला हे नाकारता येत नाही की सध्याच्या घडीला सगळ्यात संभ्रमित असलेला जर कुठला जात समूह या महाराष्ट्रामध्ये आहे तर तो मातंग समाज आहे. पण आम्हाला आणि तुम्हाला जर माहित असेल की पूर्वाश्रमीच्या महाराची आणि आताच्या बौद्धाची राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक गुलामीतून मुक्ती होण्याचं कारण काय असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आंदोलन आहे. आणि आम्हाला जर माहित असेल की बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाचा झेंडा प्रतीक हा निळा झेंडा होता, तर आमच्या मांगवाड्यामध्ये सुद्धा निळा झेंडा लागला पाहिजे हे आपल्या मातंग समाजाला कळायला.
पण आजची परिस्थिती वेगळी आहे. आज सर तुम्ही बरेच म्हणले की सुधारणा झाली आहे, तुम्ही काही गाण्याचा उल्लेख केला, त्याच्या पलीकडे जाऊन मांगामध्ये आणि मांगोड्यामध्ये काय गाणे लागायलेत याचं बी चित्र तुमच्या समोर आज मी मांडतो. दोन हजार अठरा पासून त्या गाण्याचा शोध घेऊन त्याच्यावर प्रबोधन करण्याचं प्रयत्न काम आम्ही गेल्या दोन हजार अठरा पासून करत आहोत. chandan kamble नावाचा गायक आहे. chandan kamble नावाचं गाणं तुम्ही त्या केरसुनीचा उल्लेख केला. तुम्ही म्हणलात किंवा केरसुनीशिवाय कुठल्याही वरिष्ठांचं भागत नाही, पण chandan kamble त्याच्या पलीकडे जाऊन काय म्हणतात, जेव्हा मांगाने बांधली केरसुनी तेव्हा तुझ्या घरात नांदली लक्ष्मी. काय? जेव्हा मांगाने बांधली केरसुनी तेव्हा तुझ्या घरात नांदली लक्ष्मी. केरसुनी म्हणजे काय? फडा. आणि लक्ष्मी म्हणजे काय? पैसा. जर मांगाने केरसुनी बांधून जर दुसऱ्याच्या घरामध्ये लक्ष्मी जात असेल म्हणजे पैसा जात असेल, तर मांगाने केरसुनी का बांधायची हा माझा तुम्हाला सवाल आहे. का बांधायची केरसुनी? मांगाने फडे बांधून केरसुनी बांधून जर दुसऱ्याच्या घरामध्ये पैशाचा संचय होत असेल तर का बांधायची? आम्ही केरसुनी बांधून आमचे लोक कुठं जातात सहा सहा महिने कारखान्यात. आमचे पोरं कुठं आहेत कामाला? वीट भट्टीवर आहेत का नाही? मग मातंग समाजामध्ये केरसुनी बांधून जर काही बदल होत नसेल तर मांगाने का केरसुनी बांधायची हा तुमच्या समोर काय प्रश्न उपस्थित करून मी जाणार आहे. दुसरा गाणं आहे मांग म्हणजे कॉलर टाईट. काय कॉलर टाईट? मातंग समाजाची कॉलर टाईट होते. पाचच्या नंतर होईल, इथे डीजे नाही लावला पण तरी पण मातंग समाजाची कॉलर टाईट होते. मातंग समाजामध्ये इथं सगळ्यात मोठा मांगोडा आहे असं मी ऐकलं. किती कर्मचारी आहेत मांगायचे इथं? हा नाही नाही कर्मचारी शंभर जोड्या आहेत. त्यांनी बरोबर शंभर जोड्या म्हणजे पन्नास कोयत्याची भरती केली. हो, शंभर कोयते, दोन्ही जोडी मिळून एक कोयता असते ना, असं आहे शंभर कोयते. अभिमान म्हणजे या कोयत्यामध्ये किती कर्मचारी आहेत? शिक्षक, तहसीलदार, वकील, असं आहे का मांगोड्यामध्ये कोणी? हा, मग मातंग समाजाची अशी काय प्रतिष्ठा आहे या गावामध्ये, मांगवाड्यामध्ये, प्रत्येक मांगवाड्यामध्ये की मांगाची कॉलर टाईट आहे. मांगाची कॉलर कधी टाईट होईल? ज्या वेळेस बाबुलतार मधला एखादा तहसील अधिकारी, कलेक्टर, I P S होऊन या जयंतीच्या मंचकावर इथं बसन, त्यावेळेस मांगाची कॉलर टाईट आहे का? मांगाची कॉलर टाईट आजच्या घडीला मांगाची कॉलर टाईट नाही. मग आम्ही कुठल्या कल्पना विश्वामध्ये जगत आहोत, कुठल्या जातीच्या अहंकारामध्ये जगत आहोत, याचा आपण विचार केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईच्या मातंग परिषदेमध्ये म्हणतात की कुठल्याही जातीला श्रेष्ठपणाचा ताम्रपट उमटलेला नाही. तुम्ही जर तुमच्या जातीचा खोटा अभिमान बाळगाल तर तुमचा सर्वस्वी नाश झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी नाही म्हणत, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले मुंबईच्या मातंग परिषदेमध्ये. पण आज आमच्या जातीय भावना बळकट करण्याची काम ही इथली व्यवस्था करते. हलगी मांगाची मांगाची जेल होजी बोलत, म्हणजे मांगाच्या पोरांनी माणसांनी केरसुन्या तरी बांधायच्या नाहीतर हलग्या तरी वाजवायच्या, याच्या पलीकडे मांगाचं काही सुद्धा झालं नाही पाहिजे, ही इथली व्यवस्था असं करत. मग जे मातंग समाजाची माझी बांधव म्हणतात की आम्ही कट्टर हिंदू आहेत, कट्टर मांग आहेत, मग जर तुम्ही हिंदू असाल तर माझा तुम्हाला सवाल आहे की आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करत आहोत, एकशे पाचवी जयंती साजरी करतो. अण्णाभाऊ साठे ज्यावेळेस जन्मले, सरांनी सांगितले की त्यांच्या पोटात अन्न नाही पोहोचलं, कारण का तर त्यांची आई उपाशी होती. आई उपाशी असल्यामुळे त्या दुधामुळे त्यांना उपाशी राहिले अण्णाभाऊ साठे. त्याच अण्णाभाऊ साठेचा वारंवार प्रत्येक जयंतीमध्ये उल्लेख होतो की दीड दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठे, दीड दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठे. पण माझ्या मातंग बांधवांना हे प्रश्न पडत नाही की अण्णाभाऊ साठे यांना दीड दिवसच शाळा का शिकावी लागली? म्हणजे अण्णाभाऊ साठे दीड दिवसातच शाळा शिकली हुशार झाले असं आहे का? नाही. अण्णाभाऊ साठे यांना त्या मास्तरांनी, शाळेतल्या मास्तरांनी फेकून छडी मारली. का फेकून छडी मारली? का फेकून छडी मारली का? तर तिथल्या त्या मास्तराला अण्णाभाऊला जर अण्णाभाऊच्या हातात म्हणजे मास्तराच्या हातात जर छडी घेऊन जर अण्णाभाऊला मारली तर त्या मास्तराला विटाळ होईल. विटाळ व्हायचा ना पहिला हात. मग आम्ही जर मातंग हिंदू असू तर आमच्या अण्णाभाऊ साठेला शेकडो वर्षापूर्वी अण्णाभाऊ साठेचा त्या मास्तराला विटाळ कसा काय होऊ शकतो? कसं काय? आम्ही तर हिंदू आहेत. मांग आजच्या घडीला म्हणत आहेत की मी हिंदू आहे, मग त्या हिंदू आहोत तरी अण्णाभाऊ साठेला अण्णाभाऊ साठेचा विटाळ झाला त्या मास्तराला, म्हणून अण्णाभाऊ साठेने त्या शाळेवर दगड मारला, त्या मास्तरावर दगड मारला. मी तर त्याच्या पलीकडे जाऊन म्हणेल की अण्णाभाऊ साठेने त्या शाळेवर मास्तरावर नाही तर त्या वेळेसच्या जातीय व्यवस्थेवर दगड मारलेला आहे अण्णाभाऊ साठेने, जातीय व्यवस्था. हे आपल्याला कळालं, पण हे आम्हाला कुणीही सांगणार नाही. सर, आपले तरुण किती जरी बाहेर निघाले या माध्यमातून, या व्यवस्थेमधून, तरी इथली व्यवस्था बाहेर निघू देत नाही. याचं कारण आहे की आता गेल्या वर्षी एक चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्या चित्रपटाचं नाव आहे धर्मवीर, आणि त्या धर्मवीर चित्रपटाचे डायरेक्टर निर्देशक काय प्रवीण तरडे. त्या चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे. काय डायलॉग आहे? मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. काय? मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. आणि आमची पोरं इंस्टाग्रामवर त्याच डायलॉगवर रील बनवायला लागली. त्याच डायलॉगवर अण्णाभाऊ मातंगाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व या डायलॉगवर आमची पोरं इंस्टाग्रामवर फेसबुकवर रील बनवून टाकायले, व्हिडिओ बनवून टाकायले. पण आमच्या मांगाच्या पोराच्या डोक्यामध्ये कधीही आलं नाही की मांगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. तर मग दोन वर्षापूर्वी रुद्रवाडीमध्ये एक मातंग समाजाचा नवरदेव मारुतीच्या पारावर चढला, म्हणून त्या मारुतीला विटाळ झाला, मारुती बाटला आणि त्या नवरदेवाला मारण्यात आलं. नवरदेवाला मारलं ती मारलं, पण अख्ख्या त्या मांगवाड्यावर तिथल्या बहिष्कार टाकला आणि गावाला गावातल्या मांगवाड्याला गाव सोडून जावं लागलं. मग मांगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे तर त्या तिथल्या हनुमानाला का मातंग समाजाच्या नवरदेवाचा विटाळ होत? दुसरी गोष्ट अशी की धुळे जिल्ह्यामध्ये एक मातंग समाजाचं पोरग मंदिरात पाणी प्यायला गेलं. दहा वर्षाचं पोरग, त्याला काय कळतंय दहा वर्षाच्या पोरग? त्या पोरांनी मंदिरातलं पाणी पिलं, त्या देवाला विटाळ झाला म्हणून त्या पोराला उघडं नागडं भोंगळं केलं आणि त्या मंदिराच्या गरम फरचीवर बसवण्यात आलं, चटके देण्यात आले. मग मांगाच्या वज्रमुठीमध्ये जर हिंदुत्व असेल तर त्या आमच्या लहान पोराचा विटाळ कसा काय झाला त्या देवाला? देवाला विटाळ झाला.
मग आपण या व्यवस्थेला प्रश्न करतो का? आपण व्यवस्थेला प्रश्न करत. मातंग समाजाच्या वज्रमुठीमध्ये जर हिंदू असेल, हिंदुत्व असेल तर आमच्या पूर्वजाला गाव कुसा बाहेर गाव हागंदरी मसनवाट्यामध्ये राहायची वेळ का आली? आमच्या मागाच्या लोकांना गावामधील अपमानाची कामं का मिळाली? अपमानाची कामं करीत होतो आपण, जनावर ओढणं, बरोबर आहे. ही अपमानाची कामं आहेत आपल्याला, अपमानाची. ही अपमानाची कामं आमच्या वाट्याला का आली हा प्रश्न कधी मांगवाच्या एखाद्या पोरांच्या डोक्यात का येत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अण्णाभाऊ साठेची जयंती आहे, पण अण्णाभाऊ साठेच्या जयंतीमध्ये जयंतीमधून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कुठेतरी दूर होत चालले. बाबासाहेब आंबेडकरांना महार या चष्म्यामधून बघण्याची सवय काही लोकांना लागलेली आहे. तुम्ही जरी म्हणत नसाल पण लोक म्हणतात किंवा आमच्याच जातीतले महापुरुष आम्हाला बस झाले, आम्हाला दुसऱ्या महापुरुषाची काही गरज नाही, असे सर्रास प्रचार आणि प्रसार या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यांना माझा विचार नाही की बाबा तुम्ही म्हणत असाल की अण्णा बाबासाहेब आंबेडकरांचा आणि मातंग समाजाचा काही संबंध नाही, तर त्या पुढाऱ्यांना, त्या नेत्यांना विचारा की मुंबईला बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्धार्थ कॉलेज सुरू केलं. त्या सिद्धार्थ कॉलेज सुरू केलं, त्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये काय फक्त महार शिकले का? महाराबरोबर मातंग समाजाला सुद्धा शिक्षणाची दारे खुली केली ना बाबासाहेब. औरंगाबादला मराठवाडा विद्यापीठ सुरू केलं, Milind college, sorry Milind college सुरू केलं. त्या मिलिंद कॉलेजमध्ये काय फक्त महाराज शिकले का? नाही, तिथं मातंग समाजाला सुद्धा शिक्षणाची दारी खुली केली. आता नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समित्या लागतील. बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षित जागा ठेवलेल्या आहेत ते संविधानामध्ये तरतुदीनुसार निवडणुकीमध्ये एस सी राखीव, ओबीसी राखीव, अशा राखीव जागा असतात. या राखीव जागेमध्ये एस सी या राखीव जागेमध्ये काय फक्त बौद्ध थांबतात का निवडणुकीसाठी? तिथं मातंग समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते ना, मिळते की नाही? मग असं कसं काय म्हणू शकतो? तर असं काय असा प्रचार या महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो की बाबासाहेब आंबेडकरांचा आणि मातंग समाजाचा काही संबंध? त्या पुढाऱ्यांना, नेत्यांना आपण प्रश्न असे विचारले पाहिजे. आणि आज आपण ज्यांच्या अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करत आहोत ते अण्णाभाऊ साठे काय म्हणतात हे आपण आपल्याला माहिती पाहिजे. अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला काय रावत, अंग झाडून निघ बाहेरी गे बिनीवरती घाव, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. जर या मातंग समाजाला गुलामगिरी व्यवस्थेमधून जर बाहेर निघायचं असेल तर भीमराव नावाचा घाव घातल्याशिवाय मातंग समाज या गुलामगिरीच्या व्यवस्थेतून बाहेर निघणार नाही.
म्हणून अण्णाभाऊंनी काय सांगितलंय, मुक्ता साळवेंनी काय सांगितलंय, लहुजी वस्ताद साळवेंचं काम काय आहे. लहुजी वस्ताद साळवे सुद्धा आमच्या लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. लहुजी वस्ताद साळवे म्हणजे कोण? लहुजी वस्ताद साळवे म्हणजे ज्या लहुजी वस्ताद साळवेंनी महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंच्या शिक्षणासाठी संरक्षण देण्याचं काम केलं ते लहुजी वस्ताद साळवे खरे लहुजी वस्ताद साळवे. ज्यावेळेस महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा काढली त्यावेळेस महात्मा फुलेवर पहिला हल्ला तिथल्या मनुवादी व्यवस्थेने केला. यावेळेस हे लहुजी वस्ताद साळवेंना कळालं, महात्मा फुले आले की मी मुलींची शाळा सुरू करतोय पण इथले लोक माझ्यावर हल्ला करत आहेत, माझ्यावर काल हल्ला केला. त्यावेळेस लहुजी वस्ताद साळवे स्वतः महात्मा फुले सोबत गेले त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवे घोषणा करतात की बाबा हे जानवावाल्यांनो, पुण्यातल्या शेंडीवाल्या ब्राह्मणांनो, लव महात्मा फुले जे काम करत आहेत ते माणसाचं काम आहे, मुलीला शिकवण्याचं म्हणजे चांगलं काम आहे आणि या कामामध्ये कुणी जर अडथळा आणण्याचा प्रयत्न कराल तर गाठ वस्ताद लहुजी वस्ताद साळवेशी आहे. हे लहुजी वस्ताद साळवे आम्हाला माहिती आहे, पण लहुजी वस्ताद साळवे आज चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये प्रेझेंट करण्यात येत आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करतोय, पण दरवर्षी जयंत्या होत असतात, पुण्यतिथ्या होतात, पण त्या जयंतीच्या माध्यमातून समाजाची किती प्रगती झाली, समाजाचे किती लोक सुधारले हे पण आपण तपासलं पाहिजे. आज वर्षानुवर्षे बाबुलतारमध्ये जयंती साजरी होत आहे, पण जयंतीच्या माध्यमातून किती हे लहान लहान लेकरं एखाद्याने विचार घेऊन एखादा शिक्षक कलेक्टर होत आहे का हे पण आपण तपासलं पाहिजे. म्हणून आपल्या लहान लहान लेकरांना शिकवा, चार घास कमी का पण शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून आपल्या लेकरांना शिकवा. एवढाच हा संदेश मी तुम्हाला या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी.